गुण आणि कर्म यांच्या आधारावर केलेले हे चार वर्ण आहेत. आपण जरी ब्राह्मणाच्या घरी जन्माला आलेलो असलो आणि आपण जर व्यापार करत असलो, आपली जर व्यापारी वृत्ती असेल तर आपण वैश्य आहोत, आपण ब्राह्मण नाही. आणि वैश्य म्हणून जन्माला आला असलात किंवा क्षत्रिय म्हणून जन्माला आला असलात, पण तुम्ही ज्ञान मिळवत असलात, ज्ञानदान करत असलात तर तुम्ही ब्राह्मण आहात. विश्वामित्रांचं मोठं उदाहरण आपल्या समोर आहे. गाधी राजाचा हा पुत्र आहे विश्वामित्र, म्हणजे क्षत्रिय आहे. जन्म क्षत्रिय घराण्यात झाला, पण त्यांनी ज्ञान प्राप्त करून घेतलं आणि विश्वामित्र ऋषी म्हणून त्यांनी मान्यता प्राप्त केली. गायत्री मंत्राचा जप त्यांनीच निर्माण केलेला आहे आणि आज आपण ब्राह्मण सगळे विश्वामित्र गोत्र लावतो. म्हणजे हे तुमच्या गुणावरून आणि कर्मावरून ठरतं, हे जा-, जन्मावरून ठरत नाही की तुम्ही कोण असायचं. तुम्ही जर ब्राह्मण असाल आणि बॉर्डरवर जाऊन लढत असाल तर तुम्ही क्षत्रिय आहात. त्याप्रमाणे तुमचे आहार आणि त्याप्रमाणे तुमचं सगळं वागणं किंवा आचार, आहार विहार हे सगळं त्यावर अवलंबून राहतं. त्यामुळे जरी हा ब्राह्मण म्हणून जन्माला आलेला असला तरी सुद्धा हा व्यापारी वृत्तीचा अवलंब करत होता आणि रसादिकांची, अं, विक्री करत होता. रसादिक म्हणजे चांगले रस, त्याच्यात मद्य वगैरे अशा प्रकारचे रस तो विकत होता असं त्याने म्हटलेलं आहे. पण हा सुद्धा व्यवसाय जर सचोटीने केला तर त्याला काहीतरी अर्थ असू शकतो. पण त्यांनी सगळंच ताळतंत्र सोडलेलं असल्यामुळे तो हा सुद्धा विचार करत नव्हता आणि सचोटीने त्याचं कार्य करत नव्हता. अप्रामाणिकपणे तो वागत होता आणि अनेकांना त्यांनी याच्यात लुबाडलं होतं. इतकंच काय, त्यांनी ठारही मारलं होतं अनेकांना. दानधर्म तो करत नव्हता, कुठलंच त्याच्याकडे सचोटीचं प्रामाणिकपणाचं लक्षण नव्हतं आणि त्यांनी पायरी सोडली होती. म्हणजे तो वेश्यागमन सुद्धा करत होता. आणि जर तो वेश्यागमन करतो आहे तर एकपत्नी व्रत असलेल्या अशा श्रीरामांचा आदर्श त्यांनी पाळलेला नाहीये. त्यामुळेच आचारभ्रष्ट असा ब्राह्मण एकदा फिरता फिरता प्रतिष्ठानपूर नावाच्या नगरीत आला. म्हणजे आत्ताचं पैठण, आपल्या औरंगाबाद जवळचं. तर ह्या पैठण नगरीत तो आला, तिथे त्याला एक शिवमंदिर दिसलं.